नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक आलेली आहे एकशे दोन क्विंटल, किमान दर आहे चार हजार पाचशे पन्नास, कमाल दर आणि सर्वसाधारण दर तोच आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव, जिल्हा नाशिक. आवक आलेली एकशे एकसष्ट क्विंटल, किमान दर आहे तीन हजार चारशे, कमाल दर आहे चार हजार आठशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आलेली एक्कावन्न क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सातशे एक, कमाल दर आहे चार हजार सहाशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली सोळाशे क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे पासष्ट, कमाल दर आहे चार हजार आठशे वीस.